माझी सही आहे, माझं अर् नाव आहे, अर्जाचा क्रमांक आहे, हे सगळं लिहून फी करून आम्ही देतो.
हां.
हे माझं लिहिलेलं हे नाही, अर्ज क्रमांक नाही.
ते लिहिलेलं सगळं आहे, परंतु
एवढं ॲक्युरेट कोणी तयार करू शकताय मला सांगा?
काय आता काय सांगा,
एवढं हे सही शिक्का एवढं ॲक्युरेट.
इथं अर्ज क्रमांक कुठे आहे ते?
हे इथं अर्ज क्रमांक होता माझा.
अच्छा, हा हा भाग सोडला तर बाकी सगळं लिहिलेलं आहे.
मग
लिहिलेलं आहे, बरोबर आहे, बोगस आहे उतारा ते.
हे पूर्ण ॲक्युरेट एक एक अशी हा
बघा, ह्याच्यामध्ये ऑफिसचाही माणूस सामील आहे, एवढं मी कबूल करतो, कारण त्याशिवाय होणार नाही सर.
कारण सर
हां, मला ते म्हणायचं आहे साहेब.
हेच म्हणतो मी, हेच म्हणतोय मी, ही बोगस आहे का सांगतो.
हे जे हा
इथं माझी सही, ह्या तारखेला मी नकला दिल्या.
हे जे आहे ना सर, म्हणजे आपल्याला सांगाय हा शिक्का कुठे तयार होईल त्याबद्दल नो डाऊट.
हां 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 हे कोण बी लिहितंय हे असं आहे बघा.
फक्त ही जी माहिती भरली गेली, ऐका की हे कसं आहे, नाही ऐका ना, बाहेरचा व्यक्ती जो आहे ना, आता तुम्ही म्हणल्यासारखं की ऑफिसचा कोणीतरी
हां, ह्याच्यावरून तुम्ही लिहू शकत नाही का सांगा? हां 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 ऑफिसचा कोणी तर आहे हे मी तुम्हाला त्यावेळेस बी सांग आणि पहिल्यापासूनच सांगतो आम्ही, हे एकटा कोणी करू शकत नाही बाहेरचा.
हां हां
सर एव-
पण हे माझ्याकडनं गेलेली नक्कल नाही, एवढं मी सांगतो.
हां
ही माझ्या सहीची नक्कल नाही.
मग आता हे तुमच्या निदर्शनास आलं.
साहेब, आम्ही तुमचा आरोप करणार साहेब. हा.
मी लगेच माझ्या निदर्शनास कधी आलं यांचं, ह्यांनी काल अर्ज दिला, हे मी नक्कल बघितली, नक्कल बघितली, तुम्ही पाटलाला पाठवली, मी लगेच बघितलं, अरे म्हटलं हिच्या आले आपली नक्कलच नाही.
हां बर
आणि मग ही मी तुम्हाला ही पाठवा म्हटलं, मला ह्यांना ही बी म्हटलं ही नक्कल पाठवा, ही मला
बर अच्छा,
पाठवलं की साहेब?
दा ही दाखवली नव्हती तुम्ही.
नाही, काल पाठवलं की साहेब.
ऐका की, हे दाखवली नव्हते तुम्ही, ही नंतर पाटलाकडे पाठवली, तुम्ही प्रिंट काढली आणि माझ्या अर्जासोबत जोडून दिली.
हो हो एक मिनिट. हां
हम्म.
हां
ही जेव्हा अर्जासोबत जोडून माझ्याकडे आले तेव्हाच मी बघितलं तर हे असं असं आहे, मग ही आपल्याकडे गेलीच नाही.
मग आता तुम्ही बोलताना म्हणले की यापूर्वी अशी काही घटना घडली, आम्ही फिर्याद दाखल केलेली आहे.
हां, घडलेले आहेत की हो, केलेली आहे, दोन हजार बावीसमध्ये केलेली आहे.
कधीची गोष्ट आहे ती? दोन हजार बावीस.
हां, दोनशे बेचाळीस हे आहे एफ आय आर नंबर.
बरं, मग आत्ता जो आहे अं, या प्रकरणात तुम्ही अं, काय ॲक्शन घेणार काय?
हां, रिपोर्ट केला मी माझा. आता साहेबांना रिपोर्ट केला, साहेब आता जे आदेश देतील त्याप्रमाणे होणार.
अच्छा,
आम्ही तुमचा ब्लेम करणार साहेब. आम्हाला काय म्हणायचं माहिती आहे का,
अहो मी कुठं म्हणालो, तुम्ही तुमची बातमीत माझं नाव कुठं कुठं, माझं चांगलं नाव आहे तुमच्या बातमीत.
कोण ते गरीब आहे, त्याचं प्रॉपर्टी चालली आहे, ती वाचवायचं काम चाललं आपलं.
अहो अहो हे काहीच नाही, हे काहीच नाही, डोकं चालत नाही नोकरी करायला. मी प्रत्येक वर्षी रजेचा अर्ज आपला ह्याचा अर्ज देतोय बदलीचा,
हा बघा साहेब, काय म्हणलं तुम्ही?
हां
वैताग आला इथं काम करायला सुद्धा. तुम्ही किती पंधरा तारखेला अर्ज दिला? हा बाई, पंधरा तारखेला मी रिपोर्ट देऊन टाकला.
बरोबर. आता हे आपण अर्ज दिल्यावर चालू झालं बरं काय गोष्टी.
आणि हे जे बोलतोय ते त्यात आले सगळं, हे जे मी बोलतोय ना ते सगळं त्यात आलंय.
आणि त्या दिवशीच उतार अपडेट अपलोड केलं साहेब.
हं.
ते आपल्या त्यांच्या ती एम एच संबंध आहे, आपला नाही.
अलग लक्षामध्ये त्यांनी जे केलं ना त्याच दिवशी कसं काय अपलोड होतं साहेब?
रात्री.
हां, हा एक विषय आहे हा सर.
ते तुम्ही करू शकता त्याच्याविषयी तक्रार.
मला मी कवडे साहेबांबद्दल मला काय बोललं नाही. माझं म्हणणं काय की बाबा जर समजा उतारा खोटा असेल, आम्ही जर दाखल करत असेल तर आम्ही तुमची आमच्यावर गुन्हा दाखल करणार साहेब. बरोबर आहे का नाही हिशोब साहेब? बरोबर आहे की साहेब? हा
बोलले की काय लक्षात सांगतो
नाही, हे सरकारी
पण साहेब तक्रार केल्यानंतर पद्धतशीर रात्री आठ सव्वा आठला अपलोड होतो म्हणजे.
नाही, मी नक्कल मागायला आलते. मग नक्कल मागा त्यांनी फिडिंग काही केला नव्हता. मग यांच्या समोरच मी सांगितलं, अहो त्यांचं ऐका की फिडिंग करून द्या, त्यांनी वरडा लागलेत म्हटलं.
साहेब कसं बिडिंग होत नाही साहेब सांगा की.
हे चार वेळा चक्कर, तुम्ही किती वेळा चक्कर मारला माझ्याकडे ना?
साहेब मी दिवसभर दोन दिवस तिथंच होतो.
दोन दिवस इथंच होते यांनी.
पण मला काय म्हणायचं साहेब, बस दोन गोष्टी आहेत साहेब.
सरकारी शिक्का
एक तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा, नसेल तर आमच्यावर तर कारवाई करा.
नाही तर हो का, मी म्हटलं तुम्हाला लोड होत नसेल तर त्यांना ओरिजिनल कार्ड झेरॉक्स द्या म्हणून सांगितलं का नाही? हे बी सांगितलं यांना, त्यांना संबंधित माणसाला.
पण सर हे खरं आहे बरं का.
हां
आता तुम्ही या खुर्चीवर कोण यातला सूत्रधार हे माहीत असतं, फक्त आपण डायरेक्ट बोलू शकत नाही, हा पार्ट असतो.
नाही ना, कसं आपण कोणाचं नाव घेणार सांगा ना?
नाही ते माहीत असतं, साखळी असल्याशिवाय होत नाही हे.
अहो
लय सांगतो.
कुठल्या एका व्यक्तीचं काम होत नाही सर, साखळी असल्याशिवाय होत नाही.
भैया
आणि मी यांना काल त्या दिवशी बी सांगितलं, हे काय झालं त्यांना बी सांगितलं.
किती दिवसात आहे फक्त किती दिवसात अपलोड झालं आहे? पंचवीस दिवसामध्ये अवतार तयार. पण मला सांगा सिटी सर्वेला जर उतारा दिला
सर याची नियमावली काय? कागदपत्र दाखल केल्यानंतर किती दिवसात
हे बोगस आहे. हां
साहेब, वर्ष वर्ष होत नाही हो.
तुम्ही आम्हाला देता?
माझं दीड वर्षांनी झालं आहे उतारा.
उतारा हा आता हे अपलोडचं जे
आता ह्यांनी बी काम करते, यांना विचारा
हां
आहे ते काम चालू आहे आमचं, दोन वर्षापासून काम चालू आहे.
होत्या चाळीस दिवसामध्ये.
बर हां
तो भाग वेगळा आहे आणि हा भाग वेगळा आहे. तो लोड करणे हा भाग वेगळा, त्यात लोड मधले झालं नाही ते काम, हे जुन्या सॉफ्टवेअरमध्ये झालेलं.
ते नाही सर, ते नाही म्हणत मी.
पंचवीस दिवसात खरेदी होऊन नाव चढतंय.
हे नाव कसं काय लागलंय धडकेच काढू.
ॲप्लिकेशन दिल्यानंतर किती
नाव नाही चढलं कुणाचंही, आमच्याकडे कुठलीही नोंद झालेली नाही.
मग आता हे
धडकेचंच नाव आज रोजी आहे आमच्याकडं.
पण माझ्याजवळ आता ते दिलेलं तुम्हाला द्यायला लागलो की सर.
मा अजून सुद्धा ऐका दोन मिनटं, आमच्याकडं अजून धडकेचंच नाव आहे. आमच्या ह्याला कुठंही जी केलंय ना हे बोगस फक्त टायपिंग करून केलेलं आहे.
मग आता सही शिक्का ते सरकारी आहे.
अहो, शिक्का सरकारी आहे पण सही नाही ना, सही नाही सरकारी.
हा मग
सही माझी असायला पाहिजे का नाही त्याच्यावर? मी त्या दिवशी ह्या टेबलला म्हणल्यावर सही आहे का माझी? ती माझी सही तिथं आहे बघा.
हो सर, काय
त्या दिवशी तुम्ही होता तिथं?
हां
पंचवीस दिवसात सगळे मग अर्ज तर
पंचवीस अकरा वीसला दोन वर्ष
अहो हे बोगस केलं, बोगस केलं, बोगस केलं ते.
दिलेला आहे.
बोला की नाही
साहेब. असले पाच सहा विषय मी देतो साहेब तुम्हाला आता मेलेत.
तुम्हाला यांचे एस आयची मागणी आहे ना तिघांची?
आणि एस I जे आहे ना, जेवढे बी आहेत एस I गडबच साहेब.
हां अरे द्या की, किती हो का
हो काय म्हणलं ऐकलं का? एस I नाही आहे, नाहीच हो सर, मिळू शकत नाही सर. जे घोळ आहे ना ते मिळू शकत नाही. असे दहा विषय आहेत माझ्याकडं.
लय लय पंच्याऐंशी खाली चार नोटीस निघाल्या त्या.
मी आता कलेक्टर साहेबाशी बोललो आत्ता. माझं म्हणणं काय साहेब माहिती आहे?
त्याचं प्लीज फोटो काढणार नाही कारण माझा
बरोबर.
मी वाचू का साहेब जरा?
वाचा की, वाचायला दिलं तुम्हाला, तुमच्या हातात दिलं. मी हो का आणि सांगतो, हां तुम्हीच केलता का?
काल मी फोन केला होता आपल्याला दिव्य मराठी.
हां मी त्या ते कसं काय डिटेल लिहिलं बघा. आणि मी काय केलं माहिती का, हे ज्यावेळेस तुम्ही नक्कल देऊन गेला ना, ही जी प्रॉपर्टी कार्ड बघितलं मी चाक झालो. अरे म्हटलं आपलं ऑफिसचाच नाही. ह्याच्या पुढचं सांगतो अजून एक एक खरेदी लोन काढलं एकानं, कोट्यावधी रुपयाचं लोन आहे आणि आम्ही तर उतारा दिलेलाच नाही आणि त्यात बोगस आहे म्हणून आम्ही उतारा देत नव्हतो ना, पोलीस केस झाल्यामुळं. आणि तिथं तर बिनधास्त घाणकच झालं. मी बी परेशान झालो, यायला माझ्या सहीचं तिथं हे आहे. मग मी गेलो तिथं, तर तिथं झेरॉक्स जोडलेली आहे. कुठं? रजिस्टर ऑफिसला गेलो.
आता तुम्ही म्हणता की ते आमच्या इथं अपलोड झालेलं नाही, आमच्या इथं धडकेच आहे. ओके.
हां आहे की.
आता जे प्रकरण आहेत की निदान त्यामध्ये तरी बघा मग.
हां आता जे आमच्याकडे कार्ड आहे ते धडकेचंच आहे, अजून कार्डावर कुठलं आहे
हा विषय नाही, अजून बाकीचे विषय.
आता? प्रत्येकचे ते एम एसकडे असतात, कार्ड माझ्याकडे नसतात कार्ड.
साहेब हे जे हे कॉपी पाहिजे साहेब मला, मला गुन्हा दाखल करण्यासाठी सोपं जाईल साहेब.
हां
ह्याची कॉपी पाहिजे साहेब ह्याची.
कशाची मग ह्याची वैयक्तिक आहे अजून थांबा, होऊ दे, देतो की तुम्हाला देतो की.
नाही मला साहेब, का म्हणालो माहिती आहे, आम्ही चुकलो तर आमच्यावर गुन्हा दाखल करा साहेब.
नाही गुन्हा तुम्हाला कुणाला आम्हाला मी काय म्हटलंय वाचलं का तुम्ही?
का माहीत आहे का साहेब, ऐका, आम्ही
आधी वाचा फक्त.
नाही नाही, आहे त्यामुळे सविस्तर लिहिलं
तुम्हाला इज्जत इज्जत देतो साहेब, आणि आम्ही तुमचं कुठंच नाव आम्ही हे केलं नाही.
मी डिटेल हिस्ट्री लिहिली कारण मला शॉक झालं. मी लगे किती पंधरा तारखेला तुम्ही अर्ज दिलाय, मी पंधरा तारखेलाच केलं.
हे तर मान्य केलं का नाही युसुफ भाई? हे हे तर मान्य आहे का नाही
आहे, सगळं दिलं.
आणि आमच्याकडे कुठलीही नोंद नाही कुणाच्या, त्या कुठलं नाव आहे ते दुर्लेकर, आमच्याकडे कुठलीही
हां.
साहेब?
नोंद नाही.
कागद कसं तयार होते साहेब?
मी माय दुर्लेकरचं नाव नोंदलं नोंदवले आणि दुर्लेकरचं नाव काढले,
अहो हे दुनिया काय सांगायचं,
काय
अनऑफिशियल असलेलं
अहो काढू शकत नाही, ते काय प्रॉपर्टी कार्ड आहे.
साहेब आत्ता तुम्ही ऐकून घेतलं
मग आता काय, आता आम्ही तयार केलंय का ते?
ऑन तुम्हाला सांगतो आमच्या नियमा ऑनलाईनचा, ऑनलाईनला एखादा एक इन्व्हर्ट जरी झालं तर ते कार्ड बाहेर काढू शकत नाही कोणीच.
हं.
तुम्ही जे म्हणता ना नोंद झाली एखादी, तर कोणीही बाहेर काढू शकत नाही. ए सी ऑफिस बी आमचं मेन महाराष्ट्राचं ऑफिस आहे, ते सुद्धा काढू शकत नाही, कार्ड ओपन होऊ शकत नाही
साहेब.
बर.
आणि सिस्टीममधनं सुद्धा निघू शकत नाही.
मी कागद पुण्यातून जाऊन आणलो सर, मी कागद पुण्यातून.
हे जुन्या सिस्टीममध्ये जुन्या वीस अकराला झालेलं आहे.
तर आपलं.